नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. टेट परीक्षा दोन हजार पंचवीससाठी आजचं लेक्चर खूप जास्त महत्त्वाचं असणार आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसबाबत महत्त्वाचे प्रश्न आपण एकत्रित केलेले आहेत आणि या मॅरेथॉन लेक्चरमध्ये आपण प्रश्न आणि त्याचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर नुकतंच आपल्याला सर्वांना नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची ट्रेनिंग चालू आहेत आणि त्याची अंमलबजावणी देखील लवकरच होणार आहे. परंतु या धोरणामध्ये नक्की कशा प्रकारचा आकृतीबंध किंवा धोरणाची उद्दिष्टे काय आहेत, त्यामध्ये कोणकोणत्या योजनांचा समावेश आहे आणि त्याची अंमलबजावणी कशा प्रकारे करायची आहे, तर या सर्व गोष्टी एक शिक्षक म्हणून आपल्याला माहिती असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळं स्टेटच्या परीक्षेत या टॉपिकवर प्रश्न विचारले जाण्याची खूप जास्त शक्यता आहे. त्यामुळे आपण सर्व महत्त्वाचे प्रश्न एकत्रित केलेले आहेत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण आतापर्यंत जेवढे काही लेक्चर्स आपण यूट्यूबवर घेतलेले आहेत त्या सर्व लेक्चर्सची पी डी एफ आपल्या Akshay Gore ॲपला आपण अपलोड केलेली आहे. टेलिग्राम चॅनल आपल्या त्या ठिकाणी सर्चमध्ये येत नाही, त्याच्यामुळे टेलिग्रामला याआधी जेवढ्या पी डी एफ अपलोड केल्यात तेवढ्याच ठेवलेल्या आहेत. परंतु आपल्या गणिताच्या लेक्चरच्या आणि मानसशास्त्राच्या लेक्चरच्या पी डी एफ आपण आपल्या Akshay Gore या प्ले स्टोअरवरील ॲपला त्या ठिकाणी अपलोड केलेल्या आहेत. संपूर्णतः त्या ठिकाणी त्या पी डी एफ मोफत असणार आहेत, फ्री असणार आहेत, त्यासाठी कोणतीही फीस नाही. बऱ्याच त्या ठिकाणी मित्रांच्या कमेंट येत होत्या की सर त्या ठिकाणी अकरा रुपये फीस आहे का, नव्याण्णव रुपये फीस आहे का, परंतु त्या ठिकाणी कोणतीही फीस नाही. ॲप ओपन करायचं, त्या ठिकाणी फ्री मटेरियल असा एक फोल्डर आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही फ्री टेस्ट सोडवू शकता आणि त्या ठिकाणी फ्री पी डी एफ त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. त्याच्यामुळं ज्यांना कोणाला आवश्यकता आहे त्यांनी Akshay Gore हे ॲप घ्या. आपण दररोज आणखी नवनवीन टेस्ट आणि येणाऱ्या ज्या महत्त्वाच्या पी डी एफ असणार आहेत त्या सर्व त्या ठिकाणी अपलोड करणार आहोत. चला, तुमचा जास्त वेळ न घेता खूप महत्त्वाचं लेक्चर आहे, लेक्चर लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा. सुरुवात करूया आपण प्रश्नांना. जास्त स्पष्टीकरण या लेक्चरमध्ये मी देणार नाही, कारण त्या ठिकाणी जे काही उत्तर असणार आहे ते वस्तुनिष्ठ असणार आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळं एक्स्ट्राचं स्पष्टीकरण नसणार आहे, परंतु वस्तुनिष्ठ माहिती तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. ती माहिती डायरेक्ट लक्षात ठेवायची. चला, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार शिक्षण रचनेचा नवीन आकृतीबंध कोणता आहे? पहा, दहा अधिक दोन, पाच तीन दोन दोन, पाच तीन तीन चार आणि तीन चार चार पाच. तर यापैकी पहा पर्याय क आपलं उत्तर असणार आहे. या ठिकाणी याचं स्पष्टीकरण पाहूया. पाच तीन तीन चार, त्याच्यामध्ये पाच काय आहे तर पहा या ठिकाणी वर्ष आहेत, पाच वर्ष, तीन वर्ष, तीन वर्ष आणि चार वर्ष. तर हा आकृतीबंध कसा आहे याचं स्पष्टीकरण आता आपण पाहणार आहोत. खूप जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण या व्हिडिओमध्ये जे महत्त्वाचे प्रश्न आहेत तेच या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, जे सोपे सोपे प्रश्न आहेत ते घेतलेले नाहीत. चला स्पष्टीकरण पाहूया. पहा, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार शिक्षण रचना आता पाच पाच वर्ष म्हणजे काय आहे पहा, पायाभूत स्तर त्याला म्हणतो. पाच वर्षांचा पहिला स्तर कोणता आहे? पायाभूत स्तर आहे. तर पहा तीन वर्ष त्या ठिकाणी काय असणार आहे, तीन वर्ष पूर्व प्राथमिक मुलाची वर्ष असणार आहेत आणि इयत्ता पहिली आणि दुसरी अशी दोन वर्ष, म्हणजे एकूण त्या ठिकाणी पाच वर्ष असणार आहेत पायाभूत स्तरामध्ये. त्याच्यामुळे पहिल्या या ठिकाणी आपण काय लावतं, या ठिकाणी पर्यायामध्ये पाच आलं होतं. अधिक नंतर काय आहे? तीन आहे. पहा या ठिकाणी तीन आहे. तीन वर्ष म्हणजे काय आहे? तो प्राथमिक स्तर आहे. इयत्ता तिसरी ते पाचवी त्या ठिकाणी हा वयोगट असणार आहे. त्यानंतर अधिक तीन आहे पहा, नंतर त्याला म्हणतात मध्यस्तर. मध्यस्तरामध्ये इयत्ता सहावी ते आठवीचा समावेश होतो आणि अधिक चार शेवटी म्हणजे चार वर्ष जे आहेत ती माध्यमिक स्तराचे आहेत, इयत्ता नववी ते बारावी. असा नवीन आकृतीबंध असणार आहे. इथून पुढं कुठल्याही परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न आला आकृतीबंधाबद्दलचा किंवा इथून पुढे जी अंमलबजावणी होणार आहे ती याच आकृतीबंधाने होणार आहे. त्याच्यामुळं या आधीच विसरून जायचं, आता जे नवीन आहे ते लक्षात ठेवायचं. चला, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये कोणत्या स्तरावर व्यावसायिक शिक्षणाचा समावेश करण्यात आला आहे? पहा या ठिकाणी व्यावसायिक शिक्षण म्हणजे जे आहे वोकेशनल ट्रेनिंग विद्यार्थ्यांना द्यायचं आहे. तर या ठिकाणी व्हिडिओमध्येच तुम्हाला एक गोष्ट सांगायला मला आनंद होतो की आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हा स्तरावर ट्रेनिंग घेतलं होतं आणि तालुका स्तरावर जवळपास हजार ते बाराशे शिक्षकांना ट्रेनिंग देण्याच्या टीममध्ये त्या ठिकाणी मी काम केलेलं आहे. तर काम करत असताना आम्ही लोणावळा या ठिकाणी पहिल्यांदा ट्रेनिंग घेतलं जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तराला ते ट्रेनिंग आम्ही दिलेलं होतं. तर या ट्रेनिंगमध्ये खाजगी शाळा, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक या सर्वांचा सहभाग होता. आणि या ट्रेनिंगमध्ये आपल्याला नवीन जे एन ई पी आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही जी आहे याच्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली आणि तीच माहिती आम्ही तालुका स्तरावर त्या ठिकाणी देण्याचं काम केलं होतं. तर पहा, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये कोणत्या स्तरावर व्यावसायिक शिक्षणाचा समावेश करण्यात आलेला आहे असा प्रश्न आहे. तर एन ई पीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा एक आम्हाला जाणवला, तो म्हणजे व्यावसायिक शिक्षण आता आपल्या स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमात येत आहे. व्यावसायिक शिक्षण म्हणजे काय? तर पहा, विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये शिकतो, दहावीपर्यंत आपल्या शाळेमध्ये असतो, शाळा सातवीपर्यंत असेल तर सातवीपर्यंत असतो. शाळेतून बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी घेतलेल्या ज्ञानाचा, कौशल्याचा त्याच्या रिअल लाईफमध्ये उपयोग झाला पाहिजे. ठीक आहे, त्याला व्यवसाय करण्यासाठी, त्याला उपजीविका करण्यासाठी त्याला शिक्षणाचा उपयोग झाला पाहिजे, असं शिक्षण आपल्याला द्यायचं आहे, असं एन ई पीला आपल्याकडून अपेक्षित आहे. तर यालाच काय म्हणतात? वोकेशनल म्हणजेच व्यावसायिक शिक्षण. तर पहा, याचा समावेश इयत्ता सहावीपासून त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. कितवीपासून? इयत्ता सहावीपासून करण्यात येणार आहे. आता या ठिकाणी प्रश्न दुसरा पडतो की इयत्ता सहावी म्हणजे प्राथमिक स्तरात येतं, मध्यस्तरात येतं, माध्यमिकमध्ये की उच्च शिक्षण स्तरामध्ये येतं? तर पहा, प्राथमिक स्तर आपण मगाशीच पाहिलेला आहे. मध्यस्तरामध्ये सहावी ते आठवी, सहावी ते आठवी त्या ठिकाणी इयत्तांचा समावेश होतो. त्याच्यामुळे याचं उत्तर काय असणार आहे? तर व्यावसायिक शिक्षणाचा समावेश हा मध्यस्तरामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये करण्यात आलेला आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. थोडक्यात स्पष्टीकरण आता आपण पाहिलेलं आहे की सहावीपासून व्यावसायिक शिक्षणाचा समावेश त्या ठिकाणी केला जाईल, ज्यामुळे विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच कौशल्यांचं शिक्षण मिळू शकेल. पहा, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस कोणत्या इयत्तेपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान एफ एल एन याच्यावर लक्ष केंद्रित करते. एफ एल एनचा लॉंग फॉर्म लक्षात ठेवा. एफ एल एन म्हणजे काय आहे? फाउंडेशनल लिटरसी अँड न्युमरेसी, म्हणजेच काय? पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान. सध्या जे सर्व्हिसमध्ये शिक्षक आहेत त्या सर्वांचं याचं ट्रेनिंग झालेलं आहे, एफ एल एनचं ट्रेनिंग झालेलं आहे. तर एफ एल एन म्हणलं की कोणती इयत्ता लक्षात ठेवायची? इयत्ता तिसरी, याच्यासाठी एफ एल एन आहे.
यानंतर याचं स्पष्टीकरण पहा. धोरणानुसार दोन हजार पंचवीसपर्यंत इयत्ता तिसरीपर्यंतच्या प्रत्येक विद्यार्थ्याला मूलभूत साक्षरता आणि संख्याज्ञान प्राप्त व्हावे यावर विशेष भर दिला आहे. टायमिंग काय आहे पहा या ठिकाणी, दोन हजार पंचवीसपर्यंत इयत्ता तिसरीपर्यंतच्या प्रत्येक विद्यार्थ्याला मूलभूत साक्षरता आणि संख्याज्ञान हे प्राप्त झालेलं पाहिजे. यानंतर पुढचा प्रश्न प्रश्न आहे, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार उच्च शिक्षणामध्ये पदवी अभ्यासक्रमाची किमान कालावधी किती असणार आहे? पदवी अभ्यासाचा किमान कालावधी किती असणार आहे? या ठिकाणी पहा, चार वर्ष असणार आहे. लक्षात ठेवा, चार वर्ष किमान कालावधी असणार आहे. चार ते पाच वर्षांची डिग्री त्या ठिकाणी असणार आहे. पदवी अभ्यासक्रम तीन किंवा चार वर्षांचा असेल आणि विद्यार्थ्यांना मध्येच अभ्यासक्रम सोडण्याची आणि पुन्हा सुरू करण्याची देखील त्याच्यामध्ये मुभा देण्यात आलेली आहे. पहा पुढचा प्रश्न प्रश्न आहे, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये उच्च शिक्षण संस्थाच्या नियमनासाठी कोणत्या एकाच संस्थेची कल्पना केली आहे? कोणत्या संस्था? उच्च शिक्षण संस्थाच्या रेग्युलेशनसाठी, नियमनासाठी कोणत्या एकाच संस्थेची कल्पना केलेली आहे? तर पहा, उच्च शिक्षण संस्था हा शब्द लिहून घ्या. उच्च शिक्षण संस्था यांचं रेग्युलेशन करायचं काम भारतीय उच्च शिक्षण आयोग एच ई सी आय यांच्याकडं आहे. याचा फुल फॉर्म त्या ठिकाणी तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे, याचा फुल फॉर्म काय आहे. ठीक आहे, तर पहा, एच ई सी आय ही वैद्यकीय आणि विधी शिक्षण वगळता उच्च शिक्षण क्षेत्रातील सर्व नियम आणि मानके निश्चित करणारी एकच संस्था आहे. फक्त त्याला अपवाद काय आहे? विधी आणि वैद्यकीय. ठीक आहे, लॉ आणि मेडिकल या दोन फील्डचं उच्च शिक्षण संस्था सोडून बाकी शिक्षण क्षेत्रातील सर्व नियम आणि मानके निश्चित करणारी एक संस्था म्हणजे कोण आहे? एच ई सी आय. याचा फुल फॉर्म ज्यांना माहीत असेल त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे. चला, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट म्हणजे काय आहे? पहा, ए बी सी आहे. याचा उद्देश काय आहे? तर पहा, पर्याय आहेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्ज उपलब्ध करून देणे, विद्यार्थ्यांच्या क्रेडिटचे डिजिटलायझेशन आणि हस्तांतरण सुलभ करणे, महाविद्यालयांना अनुदान वाटप करणे आणि शिक्षकांच्या प्रशिक्षणाचे व्यवस्थापन करणे. तर पहा, याचं उत्तर काय असणार आहे? ए बी सी कोड जो असतो तो विद्यार्थ्यांचं जे क्रेडिट्स असतात, ठीक आहे, त्याचं डिजिटलायझेशन करायचं आणि हस्तांतरण सुलभ करायचं यासाठी असतं. ए बी सी कोड लक्षात ठेवा. ठीक आहे, तर पहा, ए बी सीच्या माध्यमातून विद्यार्थी त्यांच्या शिक्षणानुसार क्रेडिट्स जमा करू शकतील आणि गरज वाटल्यास ते पुन्हा शिक्षण सुरू करू शकतील, यासाठी आहे ए बी सी. याचा फुल फॉर्म आपण पाहिलेला आहे. यानंतर नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये पहा, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये शिक्षकांच्या प्रशिक्षणासाठी किती वर्षांचा एकात्मिक बी एड अभ्यासक्रम प्रस्तावित आहे? तर पहा, सध्या बी एड जे आहे ते किती वर्षांचं आहे? दोन वर्षांचं आहे. त्याच्या आधी एक वर्षांचं बी एड होतं. एन ई पी दोन हजार वीसनुसार शिक्षका शिक्षकांसाठी बी एडचा जो अभ्यासक्रम आहे, परंतु कोणता? एकात्मिक, ठीक आहे, इंटिग्रेटेड कोर्स आहे, तो चार वर्षांचा असणार आहे. किती वर्षांचा असणार आहे? तर चार वर्षांचा एकात्मिक बी एड अभ्यासक्रम सुरू केला जाईल. यानंतर प्रश्न आठवा, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये कोणत्या भाषेला महत्त्व देण्यात आलेलं आहे? पहा, पर्याय आहेत फक्त इंग्रजी, फक्त हिंदी, मातृभाषा किंवा स्थानिक भाषा, फक्त संस्कृत. ठीक आहे, याचं उत्तर आपल्याला माहिती पाहिजे की मातृभाषा किंवा स्थानिक भाषा याला जास्त महत्त्व दिलेलं आहे. तर पहा, आपण सध्याला वेगवेगळ्या बातम्या ऐकतो की हिंदी आपल्याला पहिलीपासून शिकवायचं की नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण कदाचित या ठिकाणी आपल्याला असं वाटू शकतं की आता सी बी एस ई येणार आहे म्हणजे इंग्रजीला जास्त महत्त्व आहे का, का हिंदीला जास्त महत्त्व आहे. परंतु एन ई पी दोन हजार वीसमध्ये मातृभाषा आणि स्थानिक भाषा जी आहे त्याला सर्वात जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. पहा, शक्यतोवर इयत्ता पाचवीपर्यंत आणि त्यानंतर इयत्ता आठवीपर्यंत स्थानिक भाषा किंवा मातृभाषेत शिक्षण दिले जाईल असं या ठिकाणी एन ई पीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. चला, प्रश्न नववा, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र नॅशनल असेसमेंट सेंटर म्हणून कशाची स्थापना केली जाईल? राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र म्हणून कशाची स्थापना केली जाईल? पहा, N C R T, S C R T, यानंतर आहे परख आणि नीती आयोग. तर पहा, लक्षात ठेवा, एन ई पी दोन हजार वीसनुसार राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र, राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र या ठिकाणी कोणतं असणार आहे? तर ते असणार आहे परख. काय असणार आहे? परख असणार आहे. परखबद्दल माहिती पाहूया आता. पहा, राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र, तर पहा परख नावाची एक नवीन राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र त्या ठिकाणी स्थापन केलं जाईल. तर पहा, Performance Assessment Review and Analysis of Knowledge for Holistic Development असा या ठिकाणी परखचा लॉंग फॉर्म आहे आणि परख या नावाची एक नवीन राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र त्या ठिकाणी मूल्यांकन करण्यासाठी स्थापन केलं जाणार आहे. यानंतर नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये कोणत्या स्तरापासून व्यावसायिक अभ्यासक्रम समाविष्ट करण्याचे प्रस्तावित आहे? तर पहा, व्यावसायिक अभ्यासक्रम कोणत्या स्तरापासून त्या ठिकाणी समाविष्ट केला जाणार आहे? पूर्वप्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च शिक्षण स्तर. आता आपण सर्वांचे वयोगट पाहिलेले आहेत. तर पहा, इयत्ता नववी ते बारावीपर्यंत व्यावसायिक अभ्यासक्रमाचा अधिक समावेश त्या ठिकाणी केला जाणार आहे. ठीक आहे, सहावीपासून त्या ठिकाणी आपण मगाशी पाहिलं होतं जो की मध्यस्तर आहे, तेव्हापासून विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाची फक्त ओळख करून दिली जाणार आहे, परंतु इयत्ता नववी ते बारावीपर्यंत व्यावसायिक अभ्यासक्रमाचा अधिक समावेश केला जाईल, कारण त्याच्यानंतरच मुलं त्या ठिकाणी व्यावसायिक अभ्यासक्रमाचा स्वतःच्या जीवनासाठी उपयोग करू शकतात, उपजीविकेसाठी उपयोग करू शकतात. बारावीच्या नंतर विद्यार्थ्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी, स्वतःच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी वेगवेगळे कामं करण्यासाठी नक्कीच कौशल्यांचा उपयोग होईल आणि कौशल्याधारित त्या ठिकाणी वेगवेगळे कोर्स ते करू शकतील. चला, पुढचा प्रश्न, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये विद्यार्थ्यांच्या मूल्यांकनासाठी कशावर अधिक भर दिलेला आहे? वर्षाच्या अखेरीस होणारी परीक्षा, नियमित आणि रचनात्मक मूल्यांकन, यानंतर पाठांतर क्षमता, केवळ गुणावर आधारित मूल्यांकन. तर पहा, आम्ही त्या ठिकाणी ट्रेनिंग घेत असताना मूल्यमापन आणि मूल्यांकन याच्यामधील आम्ही फरक त्या ठिकाणी डिस्कस केला होता. तर डिस्कस केल्यानंतर पहा, दोन वाक्य त्या ठिकाणी एक खूप मला आवडले, ते दोन वाक्य तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी उत्तर आहे ब. ठीक आहे, उत्तर झालं आपलं नियमित आणि रचनात्मक मूल्यांकन. आता या ठिकाणी पहा, मूल्यांकन आणि मूल्यमापन दोन शब्द आहेत. मूल्यांकन म्हणजे काय लक्षात ठेवा, मूल्यांकन म्हणजे ॲसेसमेंट, मूल्यमापन म्हणजे काय इव्हॅल्युएशन. मूल्यांकन कधी होतं? वर्षभर आपण करत असतो. मूल्यांकन करणे म्हणजे समजा एक झाड आहे पहा, त्या झाडाला आपण वाढवायचं आहे आपल्याला, तर आपण त्याला कंटिन्यू पाणी घालतोय. ते झाड सुकलं आहे का, ठीक आहे, ते पाहून आपण त्याला पाणी घालतो, म्हणजे ते झाड आणखीन बहरतं. याला काय म्हणतात? मूल्यांकन म्हणतात. आणि एका झाडाला आपण पाहतोय की ते वाळलेलं आहे, आपण त्याला फक्त पाहून सांगणे की अरे हे झाड वाळलेलं आहे किंवा हे झाड त्या ठिकाणी व्यवस्थित आहे, तर हे फक्त पाहून सांगायचं. याला काय म्हणायचं? वर्षाच्या शेवटी होणारं मूल्यमापन. मूल्यांकन म्हणजे काय आहे? Assessment. Assessment is to increase quality. Assessment is to increase quality and evaluation is to जज क्वालिटी. इव्हॅल्युएशन म्हणजे मूल्यमापन कसं करतो आपण? क्वालिटी जज करतो एक विद्यार्थ्यांची, आणि मूल्यांकन कसं करतो? विद्यार्थ्याची क्वालिटी इन्क्रीज करण्यासाठी करतो. त्यामुळे लक्षात ठेवा, इथून पुढं मूल्यांकनावर जास्त भर असणार आहे, मूल्यांकनावर जास्त भर असणार आहे. मूल्यांकन म्हणजे काय? Assessment to increase quality. वर्षभर त्या झाडाला आपल्याला पाणी घालत राहायचं आहे, विद्यार्थ्याच्या ज्या काही क्वालिटीज असतात त्यांना नरिश करायच्या आहेत, त्यांना आणखीन त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचं शिक्षण द्यायचं आहे. ठीक आहे, त्यांची काही क्षमता आहेत त्यांची वृद्धी करायची आहे. तर त्यासाठी नियमित आणि रचनात्मक मूल मूल्यांकन. ठीक आहे, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये मूल्यांकनासाठी कशावर अधिक भर दिला जाईल? चला पहा, परीक्षा पद्धतीत बदल करून वर्षभर विद्यार्थ्यांचे नियमित आणि रचनात्मक मूल्यांकन केले जाईल. आत्ताच सांगितलं होतं की वर्षाच्या शेवटी होत काय होतं, त्या ठिकाणी मूल्यमापन होतं आणि वर्षभर काय होतं, मूल्यांकन होत असतं. पहा, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार राष्ट्रीय शैक्षणिक तंत्रज्ञान मंच कशासाठी तयार केला जाईल? तर या ठिकाणी पहा, एन ई टी एफ म्हणून या ठिकाणी राष्ट्रीय शैक्षणिक तंत्रज्ञान मंच आहे. ठीक आहे, तर तो कशासाठी तयार केला जाईल? शिक्षकांना प्रशिक्षण देण्यासाठी, शैक्षणिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यासाठी, शाळांना अनुदान देण्यासाठी, अभ्यासक्रम तयार करण्यासाठी. तर पहा, या ठिकाणी शाळांना अनुदान देण्याचं काम, ठीक आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शैक्षणिक संस्थांना अनुदान देणं, त्यासाठी यू जी सी म्हणून एक संस्था आहे. अभ्यासक्रम तयार करणं या ठिकाणी काम असणार आहे की नाही आपल्याला या ठिकाणी डाऊट आहे, परंतु अभ्यासक्रम आपला राज्य अभ्यासक्रम आराखडा जो आहे त्या ठिकाणी तयार करण्याचं काम कोण करतं, तर ते राज्य शासनाकडून केलं जातं. अभ्यासक्रम तयार करणे महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ आहे त्यांच्याकडून केलं जातं. त्याच्यामुळं पहा पर्याय अ आणि ब, शिक्षकांना प्रशिक्षण देण्यासाठी. शिक्षकांना प्रशिक्षण पहा या ठिकाणी जे महाराष्ट्रामध्ये संस्था आहे त्याच्यामध्ये डाएट आहे, तसंच शिक्षकांना प्रशिक्षण देण्यासाठी एस सी आर टी आहे, यांच्याकडून त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जातं. थोडंसं गेस करू शकतो मी, तुम्हाला सांगतो फक्त गेस कसा करायचा. ठीक आहे, उरला ब पर्याय, शैक्षणिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यासाठी. तर पाहूया हे उत्तर आहे का? पहा उत्तर काय आहे ब, शैक्षणिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यासाठी. स्पष्टीकरण आहे, एन ई टी एफ शिक्षणामध्ये तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करण्यासाठी धोरणात्मक मार्गदर्शक करेल. ठीक आहे, एन ई टी एफ हे शिक्षणामध्ये तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करण्यासाठी धोरणात्मक मार्गदर्शन करणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये कोणत्या शिक्षण पद्धतीवर अधिक लक्ष केंद्रित केले जाईल? पहा, केवळ व्याख्यान पद्धती, अनुभवात्मक शिक्षण आणि संकल्पना स्पष्ट करणे, केवळ पाठांतर, शिक्षकां शिक्षकांच्या केंद्रित शिक्षण. पहा, विद्यार्थी केंद्रित शिक्षण असतं. या ठिकाणी निगेटिव्ह पर्याय देखील आपण कट केलेले आहेत. केवळ केवळ असणारे पर्याय कट करून टाका. उत्तर आलं ब. ठीक आहे, अनुभवात्मक आणि संकल्पना स्पष्ट करणे. याचं स्पष्टीकरण पहा. धोरणानुसार विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव आणि कृतींच्या माध्यमातून शिकण्यास प्रोत्साहन दिले जाईल, ज्यामुळे त्यांच्या संकल्पना अधिक स्पष्ट होणार आहेत. चला पुढचा प्रश्न पाहूया आता. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये कला, विज्ञान आणि वाणिज्य शाखामधील कठोर विभाजन काय केले जाईल? पहा, काय केलं जाणार आहे? अधिक कठोर केलं जाणार आहे, तसंच ठेवलं जाणार आहे, कमी केलं जाणार आहे, पूर्णपणे बंद केलं जाणार आहे. तर पहा, या ठिकाणी जे विभाजन आहे, डिवाईड केलेलं आहे आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स या शाखांना, तर त्या ठिकाणी त्यांच्यामधला जो फरक आहे तो कसा होणार आहे? कमी होणार आहे. त्यांच्यातलं विभाजन कमी होणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, कमी केले जाईल. विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार विविध विषयांची निवड करण्याची लवचिकता मिळणार आहे, ज्याच्यामुळे शाखामधील कठोर विभाजन कमी होणार आहे. त्यानंतर नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार कोणत्या वर्षापर्यंत सर्वांसाठी शिक्षण, एज्युकेशन फॉर ऑलचे उद्दिष्ट साधण्याचा प्रयत्न केला जाणार आहे? एज्युकेशन फॉर ऑल असं त्या ठिकाणी लक्षात ठेवा आणि दोन हजार तीस हे वर्ष त्या ठिकाणी लक्षात ठेवा. एज्युकेशन फॉर ऑल म्हणजे दोन हजार तीसपर्यंत हे लक्ष आहे. ठीक आहे, शाश्वत विकास उद्दिष्ट म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल जे आहे याच्यानुसार दोन हजार तीसपर्यंत सर्वांसाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण हे उद्दिष्ट साधण्याचे धोरणाचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जाणार आहे. यानंतर नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये राष्ट्रीय संशोधन प्रतिष्ठान एन आर एफची स्थापना कशासाठी केली जाईल? तर पहा, डायरेक्ट आपण या ठिकाणी उत्तर पाहूया. एन आर एफची स्थापना कशासाठी केली जाणार आहे? तर पहा, देशातील संशोधनाला प्रोत्साहन देण्यासाठी याची एन आर एफची स्थापना केली जाणार आहे. एन आर एफ उच्च शिक्षण संस्थांमध्ये संशोधन आणि नवोपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी निधी आणि मार्गदर्शन पुरवेल. एन आर एफ काय करणार आहे? देशातील संशोधनाला प्रोत्साहन देणार आहे. एन आर एफ काय करणार आहे? उच्च शिक्षण संस्थांमध्ये संशोधन आणि नवोपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी निधी आणि मार्गदर्शन. एन आर एफ दोन गोष्टी देणार आहे, निधी देणार आहे आणि मार्गदर्शन देणार आहे. कोणाला? तर उच्च शिक्षण संस्थांना. ठीक आहे, चला यानंतर नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी कोणत्या प्रकारच्या शिक्षणावर भर दिला जाईल? तर पहा, केवळ विशेष शिक्षण, केवळ एकात्मिक शिक्षण, समावेशक शिक्षण, ग्रह आधारित शिक्षण. ठीक आहे, तुम्हाला सांगितलं होतं केवळ केवळ असणारे पर्याय त्या ठिकाणी एलिमिनेट करत जायचं, शक्यतो ते उत्तरास नसतात. आता उरला समावेशक शिक्षण आणि ग्रह आधारित शिक्षण. तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी? पहा, समावेशक शिक्षण म्हणजे इन्क्लुझिव्ह एज्युकेशन, त्याच्यामध्ये दिव्यांग, मागास विद्यार्थी, गरीब विद्यार्थी किंवा एखादा मागास राहिलेल्या समाजामध्ये किंवा आदिवासी समाज समाजामध्ये राहणारे विद्यार्थी किंवा कुठलाही भेदभाव त्या ठिकाणी केला जात नाही. समावेशक शिक्षणामध्ये सर्व प्रकारच्या समाजातील सर्व स्तरांच्या विद्यार्थ्यांना सामावून घेण्याचं काम केलं जातं. म्हणजे या ठिकाणी एन ई पी दोन हजार वीसमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी कोणत्या शिक्षणावर भर दिला जाणार आहे? तर इन्क्लुझिव्ह एज्युकेशन म्हणजेच समावेशक शिक्षणावर. चला, सर्व स्तरावर समावेशक शिक्षण सुनिश्चित केले जाईल, जेथे ते सामान्य विद्यार्थ्यांसोबत शिक्षण घेऊ शकतील. दिव्यांग विद्यार्थ्यांना वेगळ्या ठिकाणी वेगळ्या शाळेमध्ये घालायचं नाही, तर ते सामान्य शाळेमध्ये सामान्य विद्यार्थ्यांसारखंच शिक्षण घेऊ शकतील. चला, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार शिक्षणाच्या मूलभूत स्तरामध्ये फाउंडेशनल स्टेजमध्ये कोणत्या वयोगटाचा समावेश होतो? फाउंडेशनल स्टेज जी आहे ती कोणत्या वयोगटाचा त्याच्यामध्ये समावेश होतो? तर पहा, पायाभूत स्तरामध्ये तीन वर्षे पूर्वप्राथमिक पूर्वप्राथमिक आणि पहिली आणि दुसरी यांचा समावेश होतो. पहिला स्तर आपण पाहिला होता पहा, पहिल्याच प्रश्नामध्ये पाहिलं होतं. पायाभूत स्तरामध्ये तीन वर्ष पूर्वप्राथमिकला असणार आहेत, म्हणजेच काय अंगणवाडी किंवा बालवाडी, आणि पहिली दुसरी यांचा देखील समावेश पायाभूत स्तरामध्ये असणार आहे. म्हणजे पायाभूत स्तर किती वर्षांचा झाला? पाच वर्षांचा. तीन वर्ष अंगणवाडीमध्ये, पहिली आणि दुसरी असे झाले पाच वर्ष. यानंतर नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये शिक्षकांच्या व्यावसायिक विकासासाठी कशावर लक्ष केंद्रित केले जाईल? केवळ पदवी प्रदान करणे, नियमित प्रशिक्षण आणि नवीन ज्ञान देणे, शिक्षकांच्या बदल्या करणे, वेतनात वाढ करणे. निगेटिव्ह पर्याय आहेत, बदल्या करणे, वेतनात वाढ करणे. ठीक आहे, वेतनात वाढ झाली पाहिजे, बदल्या पण व्यवस्थित झाल्या पाहिजेत, परंतु पहा एन ई पी काय करणार आहे? ठीक आहे, एन ई पी काय करणार आहे? नियमित प्रशिक्षण आणि नवीन ज्ञान देणार आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसचा मुख्य उद्देश काय आहे? विसावा प्रश्न, दोन हजार वीसचा मुख्य उद्देश या ठिकाणी आपण पाहतोय. पहा, फक्त परीक्षा पद्धतीत बदल करणे, भारतीय शिक्षण प्रणालीला अधिक लवचिक, सर्वसमावेशक आणि गुणवत्तापूर्ण बनवणे. पुढचे पर्याय वाचत नाही, या ठिकाणी उत्तर बरोबर आहे. भारतीय शिक्षण प्रणालीला अधिक लवचिक बनवायचे, फ्लेक्झिबल बनवायचे, सर्वसमावेशक बनवायचे, त्या ठिकाणी आपल्याला इन्क्लुझिव्ह एज्युकेशन बनवा बनवायचे, प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्यामध्ये सामावून घेता आलं पाहिजे आणि गुणवत्तापूर्ण गुणवत्तापूर्ण बनवायचं आहे, क्वालिटीचं एज्युकेशन द्यायचं आहे. चला, विसाव्या प्रश्नाचं स्पष्टीकरण. या धोरणाचा उद्देश शिक्षण प्रणालीला गुणात्मक बदल घडवून आणणे, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणे आणि भारतीय शिक्षण प्रणालीला जागतिक स्तरावर अधिक स्पर्धात्मक बनवणे आहे. म्हणजेच काय बनवणे? आपली जी शिक्षण प्रणाली आहे त्याला लवचिक, सर्वसमावेशक आणि गुणवत्तापूर्ण बनवायचं आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये प्रस्तावित एकात्मिक शिक्षक शिक्षण कार्यक्रम, इंटिग्रेटेड टीचर एज्युकेशन प्रोग्राम, त्यालाच आपण I T E P असं म्हणतो, याचा मुख्य उद्देश काय आहे? I T E P full form लक्षात ठेवा, इंटिग्रेटेड टीचर एज्युकेशन प्रोग्राम. याचा मुख्य उद्देश काय आहे? शिक्षकांना पदव्युत्तर शिक्षण देणे, शालेय शिक्षणासाठी तयार शिक्षकांची गुणवत्ता सुधारणे, यानंतर शिक्षकांना प्रशासकीय कौशल्य शिकवणे, शिक्षकांना संशोधन कार्यात मदत करणे. तर I T E P याचा मुख्य उद्देश काय आहे याचं उत्तर आपण पाहूया. तर I T E P याचा मुख्य उद्देश शालेय शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या ज्ञान, कौशल्य आणि दृष्टिकोन असणारे उच्च गुणवत्ता असलेले शिक्षक तयार करणे आहे. चला, शिक्षकांना काय करायचं आहे? ज्ञान, कौशल्य आणि दृष्टिकोन त्यांच्यामध्ये डेव्हलप करायचा आहे आणि उच्च गुणवत्ता असणारे शिक्षक त्या ठिकाणी तयार करायचे आहेत. तर पहा या ठिकाणी स्पष्टीकरण पाहिलं, उत्तर कोणतं येणार आहे? तर पहा, शिक्षकांची शालेय शिक्षणासाठी तयार शिक्षकांची गुणवत्ता सुधारणे, गुणवत्ता सुधारण्याचं त्या ठिकाणी काम I T E P ही करणार आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक बावीस, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार मूलभूत टप्पा फाउंडेशनल स्टेजमध्ये खालीलपैकी कोणत्या शिक्षण पद्धतीवर सर्वाधिक भर दिला जाईल? आताच आपण पाहिलं फाउंडेशनल स्टेज म्हणजे त्या ठिकाणी पहा बालवाडीचे तीन वर्ष, दोन वर्ष पहिली आणि दुसरीचं. त्यानंतर पहा या ठिकाणी पर्याय पहा, थेट व्याख्यान आणि नोट्स देणे, पहिली दुसरीला नोट्स देणार आहेत का? अंगणवाडीला व्याख्यान देणार आहेत का? नाही. पाठ्यपुस्तक केंद्रित शिक्षण, खेळ आधारित शिक्षण आणि कृतीवर भर हे या ठिकाणी उत्तर असणार आहे. खेळ आधारित शिक्षण, कारण बालवाडी आहे, पहिली दुसरी आहे, त्याच्यामुळे खेळ आधारित शिक्षण आणि कृतीवर भर असणार आहे. चला प्रश्न क्रमांक चोवीस पाहू. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये मूल्यांकन सुधारणा म्हणजे असेसमेंट रिफॉर्म्स अंतर्गत खालीलपैकी कोणत्या बदलावर जोर दिला गेलेला आहे? पहा या ठिकाणी नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये मूल्यांकन सुधारणा म्हणजे असेसमेंट रिफॉर्म्स अंतर्गत कोणत्या बदलावर जोर दिला गेला आहे? पर्याय आहेत वर्षाच्या अखेरीस होणाऱ्या परीक्षेचे महत्त्व वाढवणे, या ठिकाणी वाढवण्यावर जोर दिला असणार आहे का? नाही. ठीक आहे, आत्ताच आपण पाहिलं की वर्षभर आपल्याला मूल्यांकन करायचं आहे, वर्षाच्या शेवटीच्या परीक्षेला महत्त्व नसणार आहे. यानंतर विद्यार्थ्यांच्या केवळ गुणावर आधारित मूल्यांकन करणे, केवळ म्हणलेलं आहे गुणावर आधारित नाही तर कौशल्यावर आधारित मूल्यांकन होणार आहे. ठीक आहे, रचनात्मक मूल्यांकन आणि क्षमता आधारित मूल्यांकनाचा वापर करणे. क्षमता हा शब्द खूप जास्त महत्त्वाचा आहे एन ई पी दोन हजार वीससाठी. क्षमता आधारित, कौशल्य आधारित, ज्ञान आधारित शिक्षण त्या ठिकाणी असणार आहे. त्याच्यामुळे आपला पर्याय क्रमांक क आपलं हे उत्तर असणार आहे. पहा उत्तर आहे रचनात्मक मूल्यांकन आणि क्षमता आधारित मूल्यांकनाचा वापर करणे. यानंतर प्रश्न क्रमांक पंचवीस, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये उच्च शिक्षण संस्थेचे रूपांतरण कोणत्या मॉडेलनुसार करण्याचे उद्दिष्ट आहे? तर पहा दोन हजार वीसच्या एन ई पीमध्ये उच्च शिक्षण संस्था त्यांचं रूपांतरण करायचं आहे तर ते कोणत्या मॉडेलनुसार करण्याचं त्यांचं उद्दिष्ट आहे? तर पहा पर्याय अ आहे केवळ अध्यापन केंद्रित संस्था, केवळ संशोधन केंद्रित संस्था. तर पहा या ठिकाणी केवळ असणारे दोन पर्याय या ठिकाणी उत्तर नाहीत. ठीक आहे, याचं उत्तर असणार आहे बहुविद्याशाखीय शिक्षण आणि संशोधन केंद्रित संस्था. बहुविद्याशाखीय म्हणजे एकाच शिक्षण संस्थेमध्ये वेगवेगळ्या शाखांमधून तुम्हाला शिक्षण भेटणार आहे आणि संशोधन केंद्रित संस्था या ठिकाणी असणार आहेत. चला याचं स्पष्टीकरण पाहूया.
उच्च शिक्षण संस्थांना अशा प्रकारे विकसित करण्याचे उद्दिष्ट आहे जेथे विविध विद्याशाखांचे शिक्षण आणि उच्च दर्जाचे संशोधन एकाच ठिकाणी केले जाईल. आपण दररोज यूट्यूबवर लेक्चर घेतोय, परंतु त्या ठिकाणी रिस्पॉन्स थोडासा कमी येताना दिसतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तरच तुम्ही शेअर करा, कमेंट करा, परंतु नक्की व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच त्या ठिकाणी व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कारण जेवढा जास्त रिस्पॉन्स येईल तेवढं उत्साहानं येणाऱ्या परीक्षेपर्यंत जास्तीत जास्त वेगवेगळे व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि महत्त्वाची सूचना म्हणजे ॲप इन्स्टॉल नसेल केलं, ॲप इन्स्टॉल करा, त्या ठिकाणी दररोज सर्व पी डी एफ अपलोड करत आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.